धुळे देवपूर येथील लोकसहभागातून साकार झालेले श्री सदाशिव महादेव मंदिर म्हणजे वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना असल्याचा अभिप्राय राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांनी श्री सदाशिव महादेव मंदिराला दिलेल्या भेटीअंती काढले. श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानच्या वतीने संस्थानचे अध्यक्ष महेश बाबा घुगे यांनी जयकुमार रावल यांच्या त्यांच्या निवासस्थानी यथोचित सत्कार केला. यावेळी माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व डॉक्टर सुशील महाजनही त्यांच्यासोबत उपस्थित होते. याच कार्यक्रमात नामदार जयकुमार रावल यांनी जिल्हा नियोजन समितीद्वारा तामतेरे येथील श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थांद्वारे बांधल्या जाणाऱ्या भक्ती निवासासाठी पन्नास लाखाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थांचे अध्यक्ष हबप महेंद्र महाराज आणि ज्येष्ठ मार्गदर्शक महेश बाबा घुगे यांनी त्यांचे हस्ते नामदार राऊळ यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. श्री उषाताई घुगे, सो संगीता घुगे, सो सुवर्णा घुगे, सो मनीषा घुगे, सो सीमा संचेती यांनी औक्षण केल्यानंतर नामदार जयकुमार रावल, डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते श्री सदाशिव महादेवाची आरती करण्यात आली. श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानचे उपाध्यक्ष जितेंद्र शिंदे, खजिनदार ताराचंद माळी, संचालक लक्ष्मीकांत गीते, शिवाजीराव देवांग, मिलिंद देशमुख, गिरधर भामरे, सुहास ओगले, सुबोध पाटील, रावसाहेब पाटील, सचिन काडे, कल्पेश थोरात आदी श्रद्धावंत मोठ्या संख्येने या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
इच्छा त्या तर पूर्ण होतातच, पण ह्या मंदिराच्या माध्यमातून पंचक्रोशीतले लोक नाना सेवेने गोरगरिबांच्यासाठी सुद्धा अनेक प्रकारचे उपक्रम या मंदिरातून चालतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे, ते म्हणजे सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतली गेली पाहिजे. सोबत दोघं डॉक्टर असले तरी मला सांगणं शंकराकडे आहे, कारण हलाहल नावाचं विष हे जे पचवण्याची ताकद शिवशंकराकडे आहे. आपण ज्यावेळेला नीतीने चालत असू तरी अधर्माचा प्रचार करणाऱ्या लोकांच्या अनेक नजरा आपल्याला मानसिक त्रास देत असतात. आणि म्हणून महाराज इथे तुम्हाला बोलवायचं आणि तुमच्या संपूर्ण दिवसभराच्या कार्यक्रमातून तुम्हाला दृष्ट लागू नये म्हणून आम्ही महादेवाकडे साजरं करतो आहोत आणि शंकराकडे विनंती करत आहोत की तुम्हाला, तुम्ही तर गोंडस आहात, सुंदर आहात, सुशील आहात, बोलण्यातून तुम्ही महाराष्ट्रामध्ये आपली छबी निर्माण केलेलीच आहे. पण ह्या मंदिरात तुम्ही आलात तर ह्या मंदिरातून तुमच्याकडे जे कार्यभाग मिळालेला आहे हा प्रोटोकॉल नव्हे, हा असलेला अस्तित्वाचा आणि आस्थेला बाबासाहेबांनी सांगणं आणि या बाबासाहेबांनी सांगणं, दोघं बाबांवर एक गुरुजी येऊन बसणं आणि यातून सगळं तुम्ही ऐकणं हा सगळ्यात महत्वाचा आहे. भोले बाबाच्या दरबारात आपण आलेलो आहोत. सगळ्यांनी जयघोष हर हर म्हणून तीन वेळा.
महादेव महादेव. महा.